श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट देणार आहोत पुण्यातील सुप्रसिद्ध अशा तुळशीबाग बाजारपेठेतील 75 वर्षापूर्वी स्थापन झालेल्या पारंपरिक पुणेरी मिसळीचा, म्हणजेच अर्थात श्रीकृष्ण भुवनमधील पारंपरिक चविष्ट स्वादिष्ट अशा पुणेरी मिसळीचा. आपण आज श्रीकृष्ण भुवनमध्ये प्रवेश केल्यावर आपल्याला दृष्टीस पडतात ते म्हणजे पुण्यातील ऐतिहासिक स्थळांची माहिती देणारी ही चित्रे आणि या चित्रांच्या माध्यमातून इथे आपण बघितलं तर ऐतिहासिक वारसा जतन केलेला आढळतो आणि येणाऱ्या ग्राहकांनासुद्धा पुणे येथील ऐतिहासिक वास्तूंची माहिती या चित्रांद्वारे होते. आपण बघितलं तर पुण्यातील तुळशीबाग बाजारपेठेतील सुप्रसिद्ध अशा राम मंदिराचं सुंदर असं चित्रसुद्धा इथे आपल्याला या वास्तूत बघायला मिळतं. चला तर आता आपण जाऊया वरती पहिल्या मजल्यावर आणि सुंदर चविष्ट अशा पारंपरिक मिसळीचा आस्वाद घेऊया. आत्ता आपण आलेलो आहोत मिसळ घ्यायला आणि आता बघितलं तर आपण सुंदर अशा पद्धतीने ही मिसळीचे ट्रे आपल्या सर्वांसाठी सजवले जातात. सुंदर असं इथे आपण बघितलं तर पारंपरिक पुणेरी मिसळी मिळते.